नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. शिर्डी लोकसभेची लढत भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे आणि उत्कर्षा रुपवते यांच्यामध्ये होत असून ही तिरंगी लढत नक्की कशी होणार आणि याबाबत येथील मतदारांना काय वाटतंय, येथील नागरिकांना काय वाटतंय, त्यांच्या समस्या काय आहेत हे आपण जाणून घेण्यास आहोत. संगमनेर तालुक्यातील घारगाव या ठिकाणी आहोत आणि घारगावमधील नागरिकांशी आपण चर्चा करू. नक्की त्यांच्या समस्या काय आहेत, सरकारशी ते बो- सरकारवर ते समाधानी आहेत का? काही स्थानिक ग्रामस्थ आहेत घारगावचे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. अ, सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
हा, आहे ना.
सरकारच्या कोणत्या योजना, कोणती धोरणं जी तुम्हाला आवडली आणि त्यांचा फायदा झालाय?
फायदा झालेला आहे. त्यांच्या संग बोला ना.
पण कोणते कोणते असं कोणत्या योजना आवडल्या तुम्हाला?
त्यांना त्यांना सगळं माहिती त्यांच्याकडे. हो, किरण घाटकर.
सरकारची कोणती धोरणं अशी आहेत की त्याच्याबरोबर बद्दल तुम्हाला समाधान वाटतं?
सरकारने, बीजेपी सरकारने आता शेतकऱ्यांना अ, सहा सहा हजार रुपये दिलेत. त्याच्यानंतर अ, अ, उज्ज्वला गॅस योजना चालू केली. त्याच्यानंतर राम मंदिर बांधले. अशी धोरणं चांगली.
आता लोक मतदान करतील का बीजेपीला?
करतील.
इथं उमेदवार कोण आहेत बीजेपीचे?
बीजेपीचे उमेदवार नाही इथं, अ, शिंदे सेना आणि अ, आपलं उद्धव उद्धव साहेबांची सेना, त्यांचे दोन उमेदवार आहे आणि वंचितच्या उत्कर्षात रुपवते.
महायुतीचे उमेदवार कोण आहेत तिथं?
महा महायुतीचे सदाशिव लोखंडे.
करतील का लोक त्यांना मतदान?
आता मोदी साहेबांकडे पाहून तर करायला पाहिजे बा, माझं एक मत.
तुमचं जे घारगाव परिसर आहे त्या परिसरात कोणाची चर्चा आहे?
आता घारगाव परिसराचं नाही सांगता सांगता येणार, परंतु वैयक्तिक बा समजा मोदींकडे पाहून मतदान केलं पाहिजे. सरकार चांगलं आहे.
लोखंडे जे खासदार आहेत ते फिरकलेच नाही असं पण अशी पण चर्चा आहे.
आता तसं पाहायला गेलं तर दहा वर्ष लोखंडे साहेब खासदार होते. त्याच्यानंतर व- अगोदर वाकचौरे साहेब खासदार होते. वाकचौरे साहेबांचं काम चांगलंच आहे, त्या ते काय आम्ही नाकारत नाही. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात भरपूर काम, विकास कामं केलीत. परंतु आता अं, असं झालंय, एक मन म्हणते वाकचौरे साहेबांना मतदान करावं आणि इकडे मोदी साहेबांमुळं.
तुमचा व्यवसाय काय?
आमचा हार्डवेअर. हा.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत, निर्यात बंदी आहे, त्यामुळे कांद्याला बाजार नाही भेटला, दुधाला बाजार भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी, त्यामुळे ते मोदी सरकारवर रोष व्यक्त करतायत. ही पण एक दुसरी बाजू आहे. हा जो मतदारसंघ आहे शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, तर मग इथली शेतकऱ्यांचा जो रोष आहे त्याला सदाशिव लोखंडे यांना सामोरं जावं लागेल का?
हा, जावं लागेल. आता मी स्वतः शेतकरी पण आहे आणि दुकानदार पण आहे. कांद्याची निर्यात बंदी झाली, मागच्या वेळेस तसंच झालं. अं, दोन वर्षापूर्वी आमचा माझा स्वतःचाच कांदा नव्वद रुपये किलोने विकला गेला आणि मागच्या वर्षी अं, चाळीस रुपयावरच क्लोज झालं.
मोदी सरकार शेतकऱ्यांकडे का दुर्लक्ष करत आहे?
आता ते काय म- मोठे धोरण आहे, आपल्याला काय एवढं समजत नाही त्याचं.
नाही, त्यांचे तुम्ही जी धोरणं सांगितली त्या धोरणांमध्ये त्यांनी काम केलेले आहे, ती जी कामं केलेली, परंतु शेतकरी जो आहे तर त्याच्याकडे का लक्ष दिलं जात नाही या सरकारच्या माध्यमातून?
आता शेतकऱ्याचं अं, लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी. तसं पाहिलं गेलं तर क- आपले पवार साहेब कृषी मंत्री होते त्या टायमाला बहुत कांद्याला बाजार होता, सगळंच पद्धतशीर होतं.
उद्धव ठाकरेंना सहानुभूती, शरद पवारांना सहानुभूती असं म्हटलं जातं, ती ह्या मतदारसंघात आहे का?
आहे ना, आहे आहे आहे
म्हणजे मोदींना त्याचा काही फटका बसेल का महाराष्ट्रात?
बसू शकतो महाराष्ट्रात.
बसू शकतो. अजून काही नागरिकांशी बोलू आपण.
हो.
गाव कोणतं तुमचं?
गारगाव.
श- सरकारच्या धोरणांबाबत काय वाटतं तुम्हाला? जे मोदी सरकार आहे, शिंदे सरकार आहे, त्यांची धोरणं कशी आहेत सर्वसामान्यांसाठी?
प्रश्न चुकला तुमचा. आम्हाला मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे दोन शब्द पहिल्यांदा क्लिअर करायचे. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये आहे ना, म्हणजे मोदी सरकार लिखित पण नाहीये आणि शिंदे सरकार पण लिखित नाही. व्यक्तीच्या नावाने कुठेही भारतामध्ये सरकार स्थापन झालेलं नाही.
आता मतं मागायची म्हणल्यावर नाव घ्यायला,
नाही नाही चालणार, जमतच नाही.
मग आता केंद्र सरकारवर समाधान आहे का तुम्ही?
नाही,
आता केंद्रामध्ये सरकार ठरवायची निवडणूक आहे, तर मग तुम्ही अं, हे जे सरकार बदलण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
जनतेमध्ये जनजागृती करायची.
पण करणार आहेत का तुम्ही?
हो, जा जाणार प्रत्येकाच्या तिथे.
आता तर निवडणुकीचा माहोल आहे, प्रचार सुरू झालाय,
असू द्या, लोकांना प्रचाराची गरजच राहिली नाही, ज्याला त्याला हे सोयीत कळतंय.
तर सरकारवर एवढी नाराजी काय?
अहो साहजिक प्रश्न आहे, दोन कोटी नोकऱ्या आहेत कुठे? राज ठाकरे म्हणतात का चार लाख कंपन्या आपल्या भारत सोडून गेलेले आहेत, ते नोकऱ्या एम I D बंद पडलेले आहेत, नोकऱ्या राहिल्यात कुठे? I I T झालेले पस्तीस टक्के विद्यार्थी आज स्टुडंट आहे ना बेरोजगार झालेले आहेत. शासनाचे धोरणं कुठे आहेत? सगळं प्रायव्हेट सेक्टर झालेले आहे.
पण अं, याचा परिणाम निवडणुकीत दिसेल.
शंभर टक्के सुशिक्षित बेरोजगार आहे. जे पोरग वीस वर्षात असताना दोन हजार चौदाला ज्यांनी मतदान केलं ना, आज ते तीस वर्षाचं झालंय, त्याला नोकरी नाही राहिलेली, त्याचं लग्न नाही होऊ राहिलं. ही वस्तू तुम्ही नाकारून चालणार.
पण एक्झिट पोल पाहिले असेल तुम्ही, एक्झिट पोल तर सरकारच्या बाजूने येत आहेत.
अहो एक्झिट पोल म्हणजे गोदी मीडिया आहे ती, त्याला काय वेगळं दाखवायचं, बरोबर आहे का नाही?
आता तुमच्या मतदारसंघात काय होईल? सदाशिव लोखंडे, वाकचौरे आणि
आमचं महाविकास आघाडी
महाविकास आघाडी.
हम्म.
पण अं, उत्कर्ष रुपवते उभ्या राहिल्या ज्या काँग्रेसच्या नेत्या आहेत,
काहीच नाही. वंचितचा टक्केवारी यावेळेस मागच्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला सात टक्के होती, या टायमाला चार टक्क्यावर किंवा तीन टक्क्यावर येऊ शकते.
का बरं घसरेल?
कारण लोकांना कळाले की निर्णय भूमिका कुणीकडे घ्यायची. प्र- प्रचाराची गरजच नाही राहिली. तुम्ही आता काल एकशे दोन जागांना मतदान झाले, किती टक्का म- मतदान घटलंय? दहा ते पंधरा टक्के मतदान घटलंय का? जो मध्यम
पण आता पण चिन्ह नवीन आलेत, मशाल चिन्ह आहे, मशाल चिन्ह कसं पोहोचवणार?
काहीच गरज नाही लोकांना, सगळं अहो, लोकांना सांगायचीच गरज नाही पडली, लोक प्रगल्भ झालेले आहेत.
उद्धव ठाकरे, शरद पवारांना सहानुभूती असं बोललं जातं, या मतदारसंघात आहे का?
हो आहे ना.
अजून काही नागरिकांशी बोलू. उद्धव ठाकरेंना सहानुभूती असे बोलतायत. गाव कोणतं तुमचं?
गाव आंबी खालसा.
जे खासदार आहेत सदाशिव लोखंडे, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं वाटलं तिथे.
आणि तुमचे आमदार जे आहेत थोरात साहेब, त्यांचं काम कसं आहे?
आमदार आमचे लामटे साहेब, आमदार लामटे साहेब आहे.
लामटे लामटेंचं काम कसं आहे?
चांगलं आहे काम व्यवस्थित.
चांगलं काम आहे. मग आता सदाशिव लोखंडे बाबत, सदाशिव लोखंडे जे आहेत त्यांच्या बाबत तर प्रचंड नाराजी बोलून दाखवली काही लोकांनी, ती का बरं?
हो, कारण त्यांची कामं आहेत ना या भागात कमी झालेली आहेत. आणि लांब आणि त्यांची कामं त्यांच्या म्हणजे शिर्डी मतदारसंघात त्यांच्या बाजूला जे आहेत म्हणजे गावं त्या भागात जास्त झाली.
कोणत्या भागात झालेत मग? ते ह्या शिर्डी मतदारसंघातले नाहीत, बाहेरून आलेले आहेत ते, कर्जत जामखेडचे आहेत ते.
हो हा, ते बरोबर आहे.
मग आता ते मग इकडे मतं कशी मागणार लोकांची कामं जर नाही केली तर?
नाही ना मांडू शकत. लोकांची कामं केली तरच मतं मिळतील त्यांना ना.
उत्कर्ष रुपवते पण अकोल्याचेच आहेत, भाऊसाहेब वाकचौरे पण अकोल्याचेच आहेत आणि सदाशिव लोखंडे बाहेरचे आहेत, परंतु ते सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळं सदाशिव लोखंडेंना शासनाचा जो जोर आहे किंवा जो सरकारची जी ताकद आहे ती भेटते, तर त्याचा काही फायदा होईल का?
नाही होऊ शकत, मला तरी वाटतं नाही होऊ शकत.
आणि वाकचौऱ्यांची मतं उत् उत्कर्ष रुपवते घेतील असंही बोललं जातं, असं होईल का?
होऊ शकतं ना, तसं पण होऊ शकतं. परंतु काय लामटे साहेबांनी ना आमच्या भागात भरपूर कामं केलेत ना.
त्यांनी पवार साहेबांना सोडलंय, त्याचा तोटा होईल का त्यांना?
होऊ शकतो, ते पण होऊ शकतं
म्हणजे राजकारणाला गोंधळ जो आहे ते मतदार दूर करतील का निवडणुकीत?
असं वाटतंय. कारण मतदार आता या इलेक्शनला तरी शहाणा झाल्यासारखा वाटतोय असं.
म्हणजे हे जे गोंधळ मिटून टाकेल या निवडणुकीत, मग कोण वाकचौरे, लोखंडे का रुपवते या निवडणुकीत कोण?
हो, असं आता काय नक्की जनते चर्चा तर काय आता म्हणजे रू रुपवते किंवा लोखंडे यांचा भरोसाच मला वाटत नाही असं.
चर्चा कोणाची? वाकचौरेंची चर्चा.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करता आहात का?
कशाबद्दल?
सरकारच्या योजना, सरकारचे धोरणं, सरकारचं काम
ते सरकारच भांगार आहे बाबा, खरं सांगायचं म्हणजे काय त्याचा काय फायदा नाही, काय नाही, कुठं काही भेटत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
का बरं? तुमचा व्यवसाय काय?
योजना तर कुठं अहो आमचं आम्ही सगळेच व्यवसाय करतो. आम्ही दूध धंदा करतो, आम्ही गाईचा धंदा करतो, आम्ही गा- त्या गाड्या ट्रान्सपोर्टिंग चालवतो.
दुधाला बाजार आहे का?
काय तर आता आता किती आता किती बावीस का काय आलं ना आता, काय त्याचं काय त्याला अर्थ आहे त्या गोष्टीला काहीच नाही.
दुधाची पिशवी कितीला भेटते इकडे?
आता हे आम्हाला म्हणजे लोकल दूध म्हणजे हे आता काय होतं माहिती का, आपलं सांगतो ना, आपलं जाते बावीस ना, दुसरीकडे आम्हाला घ्यावं लागते चाळीस रुपये.
ब्रँडिंग दूध कितीला भेटतं आणि ब्रँडिंग पिशवी साठ रुपयाला भेटते.
साठला हा तिरा
हे मधले पैसे खातं कोण?
सरकारच खात असतील, कंपनीवाले खात असतील, जे बनवतात ते खात असतील.
त्याच्यावर कायदा व्हायला पाहिजे काही?
नक्कीच व्हायला पाहिजे. नाही काय झालं याच्यात काय काय फिरायचा काय उपयोग नाही, काहीच नाही, अजिबात नाही.
काही नाही.
यांना आपण शहाणं होणे शेतकऱ्यांनी काही त्यांना न देणे.
मग आता शान का?
नक्की होतील हे इलेक्शन झाल्यावर तर नक्की होतील,
आता इलेक्शन आहे, इलेक्शन मध्ये शान व्हायला पाहिजे ना. लोकसभेची निवडणूक आहे.
नक्की होणार ना, मग दाखवतील ना यांना आता काय करायचं.
सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्षा रुपवते अशी तिरंगी लढत होती. तर या भागातले शेतकरी कोणाला पसंती देतील?
मला नाही वाटत शक्यतो कोणाला देतील म्हणून, काहीच फायदा नाही त्यांचा आम्हाला.
कोणाला तरी द्यायला पाहिजे ना.
नाही ते न- मतदान नाही केलं परवडलं.
शेतकऱ्याची बाजू कोण घेईल त्याला द्यायला पाहिजे ना.
आम्ही निवडून दिले तरी घेती नाही आणि नाही निवडून दिले तरी कोणीच घेत नाही.
नाही, परंतु आता तुमच्याकडे प्रचाराला आल्यानंतर त्यांना विचारून घ्या ना, तुम्ही घेणार का बाजू?
येऊन देत नसतो आम्ही प्रचाराला त्यांना इकडे, अजिबात नाही, फार अजिबात नाही, फिरून सुद्धा येणार नाही इकडे आम्ही त्यांना.
कोणालाच नाही देणार. मतदान तर करणार का नाही?
नाही नाही, मतदान सुद्धा नाही करणार. काही त्यांचा आम्हाला फायदाच नाही त्यांचा आम्हाला, काही काय करायचं त्यांचा आपल्याला, काही गरज नाही.
फायदाच नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न.
नाही,
का बरं?
कारण की बाजार भावच नाही ना शेतीमालाला.
शेतीमालाला बाजारभाव नाही, त्याच्यामुळे काय झाले?
नाही नाही, त्यामुळं काय चलनच नाही ना सध्या.
चलनच नाही. मग आता सरकार ठरवायची वेळ आली, केंद्र सरकार, मतदान करायची वेळ आली, शेतकरी कोणासोबत जाईल? सरकार सोबत जाईल की सरकारी विरोधी पक्षाबरोबर जाईल?
अं, सरकार विरोधी पक्षाबरोबरच आहे ना.
आता कोण आहे सरकारच्या विरोधी उमेदवार माहिती आहे का तुम्हाला इथे?
इथून माहित नाही.
सरकारची जी धोरणं आहेत, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, सरकारचे धोरण कसं माहिती आहे, सध्या जे सरकार आहे ना बा, आता हे महायुतीचं सरकार आहे ना, ते मुळात आहे ना म्हणजे शेतकऱ्यांच्या सोबत नाही, काही नाही आणि खूप लोकांचे संकट आहे, खूप अडचणीत लोक त्यांच्या पण सोबत नाही, हे फक्त यांचेच अं, पोळी भाजतात सध्या. असं
आणि राजकारणामध्ये जो गोंधळ झालाय, पक्ष फोडाफोडी, पक्ष बदलाबदली, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
फार चुकीचं झालेलं आहे ते, असं व्हायला नव्हतं पाहिजे. पण या- या फोडाफोडीमध्ये ना ब- मत म्हणजे शेतकऱ्यांचं आणि बाकीचे सामान्य लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये.
मतदारांचा लोकप्रतिनिधींवर दबाव राहिला नाही असं वाटतं का तुम्हाला?
आणि बरोबर आहे, वा- न- राहिलंच नाही ना अजिबात.
तो दबाव राहावा यासाठी काय करायला पाहिजे मतदारांनी?
मतदारांनी काय नाही, आता सध्याच्या लोकसभेला आता जे काही स्टडीमधून लोक खा- खासदार उभे भाऊसाहेब वाकचौरे, त्या एक प्रामाणिक माणूस आहे आणि काम आपला माणूस आपल्या कामासाठी तो चांगला माणूस आहे, त्या माणसाला निवडून देण्यासाठी आमच्या सोबत पाठिंबा आहे.
पण ते काम करतील याची गॅरंटी काय?
आता आम्ही पाच वर्षाचा त्यांचा अनुभव घेतलेला आहे त्यांचा.
कारण त्यांनी पण पक्ष बदललेला आहे.
पक्ष बदलला त्यांनी, पण त्याच्या काही धोरणा चुकीच्या वेळेमुळे तो पक्ष बदलला गेलेला आहे.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते खासदार होते आणि त्यांनी पक्ष बदलला पुढे जाऊन.
होते ना पाच वर्ष. हा बदल काय चुकीचे धोरण त्यांच्या काही जरा त्यांच्या मागे थोडंसं जरा वेगळं मग सांगू.
मग आता हे पक्ष बदलाच्या राजकारणावर जर उपाय पाहिजे असेल आणि भाऊसाहेब वाकचौरे सारखा माणूस तुम्ही निवडून दिला आणि त्यांनी परत पक्ष बदलला तर मग काय होणार ना?
नाही, आता त्यांनी आता चुकीले परत नाही करणार, त्याला कळून चुकलेले आहे सगळ्या गोष्टी. आता या फोडाफोडीमध्ये काय झालेले आहे सध्या, तो असं चूक करणार नाही आणि तो काम का- कामाचा माणूस आहे आणि त्याला जनता भरपूर मताने सपोर्ट करून तो भरपूर मताने निवडून येणार आहे.
मग सदाशिव लोखंडे का नाकारतील?
सदाशिव लोखंडेने दहा वर्षात काही कामच नाही केले सर. कुठं कोणत्या त्याला चार सुद्धा काही पाहायला भेटला नाही. आता आम्ही स्वतःच मी स्वतः मी तिथे त्यांच्यापाशी गेलो होतो, त्यांनी माझी काही दखल दखल घेतली नाही. मी बी खूप संकटात आहे. आज माझं घर जप्तीला आलेलं आहे. बँकेच्या सरकारच्या धोरणामध्ये माझे बिझनेस बंद पडला, कोरोनामध्ये बिझनेस बंद पडला, याला जबाबदार सरकार आहे. आज माझी घराची बावीस तारखेला जप्ती, अकोला तालुक्यात गणोर या गावात कोण कोण थांबवणार आहे? जप्ती कोण थांबवणार आहे? सरकार थांबवणार आहे का?
आणि उत्कर्ष रुपवते ज्या अकोल्याच्याच आहेत, उत्कर्ष रुपवते वंचित बहुजन आघाडीकडून लढतायत, त्यांना मतदान होईल का?
नाही, त्याचा काय आपल्याला अनुभव नाही. काय जे आपल्या म्हणजे आपण ज्याला ओळखतो त्यांना आपण सांगितलं त्याबद्दल.
सरकारच्या सरकारच्या धोरणांबाबत तुम्हाला काय वाटतं?
सरकारच्या धोरणाबाबत मला वाटतं का सरकारने जे शेतकरी आहेत, जे गरीब आहेत आणि कोरोनामध्ये ज्यांच्यावरती संकट आलेले आहेत यांना त्यांनी साथ दिली पाहिजे. का कोरोनामध्ये खरोखरच खूप लोक संकटात आहेत, कुणाची घरे उद्ध्वस्त झालेली आहेत, खूप जण म्हणजे बिझनेस बंद पडलेले आहेत, कुणी विधवा झालेले आहेत, कुणी त्यांच्या पाठीमागे सुद्धा सरकार उभा नाहीये.
म्हणजे कोरोना काळातील लोकां लोकांना ज्या अडचणी आल्या त्याच्यासाठी विशेष कामगिरी करायला पाहिजे.
लोकांसाठी हा त्यांनी हो, कोरोनामध्ये ज्यांच्यावर संकट आलेले आहेत खास त्यांच्यासाठी सरकारने पुढं पाऊल उचलून त्यांच्यावरती म्हणजे सग- सर्वस्व त्यांच्यावरती
कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांचं काम कसं होतं?
त्यांचंही काम खूप छान होतं, म्हणजे त्यांच्याही भावना खूप छान आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते खूप चांगले काम करतात. काम केलेले.
तुम्हाला नक्की काय अपेक्षा आहे?
अपेक्षा नक्की आमची फक्त एवढीच आहे, जे जे लोक संकटात आहेत त्यांच्या पाठीमागे उभे राहून, ही सर्व सर्वस्व सरकारची चुकी आहे. कोरोना काय आमच्यामुळे आलेला नाहीये, आमचे धंदे हे उद्ध्वस्त झालेले हे कोरोनामुळे झालेले आहेत, याच्यात आमची काही चुकी नाहीये. आज आमची घरं उद्ध्वस्त झालेले आहेत ते सरकारमुळे झालेले आहेत.
म्हणजे बँकांना बँकांची जी वसुली आहे ती थांबवायला पाहिजे, बँकांवर काय नियंत्रण ठेवायला पाहिजे.
ते सरकारने हो, बँकांची वसुली आहे ती थांब हो, बँकांवरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. म्हणजे बँकांनी सुद्धा कायदेशीर आहेत, पण मग वरचे न्यायालयात न्यायालयांनी सुद्धा आता हे केलेलं आहे की त्यांची घर जप्ती करून घ्या. काय हे आम्ही घरा घराबाहेर राहायचं का? आमची लेकरं बाळ आहे, त्यांची पेपर चालू आहे, तर आम्ही कुठे राहायला जायचं? त्यांनी कुठे आंघोळ्या करायच्या, कुठे जायचं? आम्ही रोडवरती बसून आम्ही आंघोळ्या करायच्या? हा, अन्न वस्त्र निवा निवारा हा प्रत्येकाने कुणाचाही कुणी हिरावून घेऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? मग हा झालाच नाही पाहिजे. याच्यावरती ह्या बँकांवरती आंदोलन केलंच पाहिजे. माझे आणि जे कोरोनात झालेले ते बाकीचे इतर नाही सांगू शकत मी, पण जे कोरोनात खरोखरच अडचणीत आहेत त्यांची त्यांनी दखल घेतलीच पाहिजे.
मोदी सरकारचा हात सर सर्वसामान्य सोबत आहे अशी एक जाहिरात येते, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, चुकीचं म्हणता येणार नाही, पण मग ते त्यांचं सर्वस्व मत हे चुकीचं आहे, कारण त्यांनी सगळीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कोण कोण अडचणीत आहे, कोण कोण नाही, फक्त ते काय करतात त्यांचं त्यांचं स्वतःच पाहतात.
अदानी.
आम्ही खूप ठिकाणी गेलेलो आहे, आम्ही आता तहसीलदार पर्यंत सुद्धा गेलेलो आहे, पण त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट दिलेला नाहीये. याच्यावरती आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सर एकदा सांगा.
सर्वसामान्यांच्या ह्या समस्या आहेत, त्यासाठी सरकार लक्ष देणार का आणि जे लोकप्रतिनिधी निवडून जात आहेत ते सर्वांना ते सर्वसामान्यांसाठी काम करणार का, हे आपल्याला पुढील काळात पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसर, संदीप खळे, घारगाव, संगमनेर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.